नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अतिशय मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे गरमागरम उकडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी सारण बनवणार आहोत. तर त्यासाठी एक पसरट पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप हलकं असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला ओल्या नारळाचा किस लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी या वाटीने दोन वाट्या ओला नारळाचा चव घेतलेला आहे. एक नारळ फोडून घेतला, त्यानंतर ना त्या नारळाचं जी वरची काळी साल असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि काढल्यानंतर ना खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना एका वाटीने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला गुळाचा अंदाज अगदी व्यवस्थित येईल यासाठी. तर दोन वाट्या हा नारळाचा चव होता, त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून हा लवकर खोबऱ्यामध्ये मिक्स होतो, किंवा तुम्ही गूळ इथे किसून देखील वापरू शकता. तर हे व्यवस्थित आपल्याला गूळ खोबरं एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी हलकं मंद गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे चार ते पाच मिनटं किंवा गूळ विरघळेपर्यंत. तर इथे एक चार ते पाच मिनिटात मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. यात तुम्ही आवडत असल्यास वेलची पूड देखील टाकू शकता किंवा थोडंसं खसखस देखील भाजून यात तुम्ही टाकू शकता, पण मी इथं मी प्लेन ठेवलेलं आहे कारण मला असंच आवडतं. तर आता आपण पुढची प्रोसेस म्हणजेच उकड कशी काढायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळ असलेलं भांडं घेतलेलं आहे. तर स्टेनलेस स्टीलचं भांडं आहे, तुम्ही कुठलंही जाड तळ असलेलं भांडं घेऊ शकता. तर एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याला हलकं असं उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये अगदी अर्धा चमचा साजूक तूप टाकायचं आहे, जेणेकरून आहे ना उकड जी आहे ती छान अशी मऊसूत होते. आता पाणी उकळू द्यायचं आहे चांगलं. पाणी उकळलं की त्यामध्ये एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर यामध्ये मी एक वाटी आता पीठ टाकणार आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं, एका हाताने टाकायचं आहे आणि एका हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं हे मिक्स करून घेतलं की लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं गॅस बंद करून असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे, नाहीतर पीठ खाली करपू शकतं, लागू शकतं. पाच ते दहा पंधरा मिनटं मी ठेवून घेतलं होतं उकड अशीच पातेल्यामध्ये. आता काढून घ्यायची एका ताटामध्ये आणि व्यवस्थित अशी चांगली मळून घ्यायची आहे. तर इथं हलकं असं आपल्याला तुपाचा हात लावायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तर जितका वेळ तुम्ही हे जे पीठ आहे ना ते मळून घ्याल ना तितका छान मऊ लुसलुशीत असे आपले हे उकडीचे मोदक तयार होतील. खूप छान तयार होतात, अगदी योग्य प्रमाण आहे. इथे जे पीठ वापरलेलं आहे हे मी रेडीमेडचं बाजारातनं विकत आणलेलं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरी देखील तांदूळाची पिठी बनवू शकता. तर पीठ छान मी मऊसूत असं करून घेतलेलं आहे. बघू शकता छान असा याचा गोळा तयार झालेला आहे, अगदी लोण्यासारखा मऊ असा गोळा तयार झालेला आहे. यावरूनच तुम्हाला कळेल की मोदक किती छान झालेले आहेत. गोळा बघायचा अतिशय सॉफ्ट आहे, अजिबात भेगा कुठेच नाही आहेत या पिठाला. इतकी छान उकड आपली निघलेली आहे. यापासनं अगदी सुबक असे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर इथे मी असा साच्याचा वापर करते, कारण कळ्याचा मोदक अजूनही जमत नाही त्यामुळे. पण हाही मोदक खूप छान होतो. व्यवस्थित मोदकाच्या साच्याला चांगला असा तूप लावून घ्यायचा आहे, हलका असं. त्यानंतर ना एक मध्यम असा छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याची अशी आतमध्ये वाटी बनवायची आहे. म्हणजे पीठ सगळीकडनं असं आजूबाजूला लावून घ्यायचं आहे. पीठ जर हाताला लागत असेल तर थोडासा तुपाचा हात तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आणि व्यवस्थित हे छान असं आतमधून अगदी पातळ असा त्याचा थर किंवा लेअर करून घ्यायचा आहे या पद्धतीने, कारण यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर इथे मी सारण घेतलेलं आहे. जो हा जो साचा आहे हा थोडासा लहान आहे, त्यामुळे मोदक जे आहेत ते थोडेसे छोटेसे झालेले आहेत, छोट्या आकाराचे, पण खूप छान मोदक तयार होतात. मस्त रेसिपी आहे. गणपती गणेशोत्सव आता अगदी काहीच दिवसांमध्ये आहे, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर त्यानंतर ना सारण भरल्यानंतर ना या पद्धतीने छोटासा गोळा घेतलेला आहे, जेणेकरून मोदक आपला असा व्यवस्थित असा बंद झालेला आहे. एक्स्ट्राचं पीठ असेल तर काढून घेऊ शकता. आणि मोदक आता आपण काढून घेणार आहोत साच्यामधून. तर तुपाचा हात लाव असल्यामुळं थोडंसं हात माझा सटकत होता. तर मस्त असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. खूप छान मस्त अगदी पातळ असं आवरण असलेला, कारण बा बाहेरचे बरेच असे मोदक असतात ज्यात खूप जे उकड असतं ते त्याचं खूप जाड असा लेअर असतो, पण खूप पातळ लेअर आहे. मस्त मोदक सगळेच या पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहेत. छान असे मोदक तयार झालेले आहेत, खूप मस्त आहेत हे मोदक. अगदी अख्खाच्या अख्खा तो तोंडामध्ये जाणार आहे असा अगदी छोटा मिनी साईजचे हे मोदक तयार झालेले आहेत. थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी यावर मी एक एक केसरचे धागे लावून घेते. केसर आहे म्हणून लावती, नसेल नाही वापरलं तरी पण चालेल, जेणेकरून वाफ वाफल्यानंतर ना मोदक अतिशय मस्त सुरेख असा रंग येतो. तर मोदक आपले मस्त तयार झालेले आहेत केसर लावून. आता ते जाणार आहेत मस्त वाफण्यासाठी. तर एक भांडं मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे, गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम झालं चांगलं पाणी की मग यावर ही चाळण ठेवायची आहे. आणि मी काय केलं आहे, जे ताट होतं मोदकाचं तेच त्या चाळणीमध्ये ठेवलेले आहे. आणि आता आपल्याला झाकण लावून मस्तपैकी एक दहा मिनटं ना हाय फ्लेमवर छान असा गरमागरम वाफवून घ्यायचं हे मोदक. आहा, म्हणजे इतके अप्रतिम होतात हे मोदक की बस. तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही हे मोदक. तर दहा मिनिटानंतर बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर हे मोदक नक्की ट्राय करा. आवडले असेल तर मला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.